ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या कारवर पुण्यात दगडफेक करत हल्ला करण्यात आला. यावेळी कारमध्ये वागळेंसोबत ॲडव्होकेट असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरीही होते. हल्ला दरम्यान कारवर शाईफेक आणि अंडीफेकही करण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केल्याचं निर्भय बनोच्या समर्थकांचं म्हणणं आहे. निखिल वागळे पुण्यात निर्भय बनोच्या कार्यक्रमासाठी व्याख्याता म्हणून उपस्थित राहण्यासाठी जात असताना हा हल्ला करण्यात आला. पुण्यातील खंडोजी बाबा चौकात निखिल वागळेंचं वाहन अडवून भाजप कार्यकर्त्यांनी दगडफेक आणि शाईफेक करत हल्ला केला होता. या हल्ल्यात वागळे बसलेल्या वाहनाच्या काचा फुटल्या. या हल्ल्यानंतरही निखिल वागळे निर्भय बनोच्या कार्यक्रमात पोहोचले.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आमच्यावर हल्ला केला. गाडीमध्ये मी, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि श्रेया ही होती आणि वैभव हे आमची गाडी ड्राईव्ह करत होते.
श्रिया बंटी
आज हा बंटी बंटी जे आहेत ब काय बाळकृष्ण निढाळकर यांनी बाहेर उतरून वाचवलं आम्हाला.
बाळकृष्ण निढाळकर.
पोलीस आम्हाला पोलिसांनी आम्हाला चार तास ऑलमोस्ट डिटेन्शनमध्ये ठेवलं. ते घरामध्ये जी नजरकैद असते असे होते. पोलीस आम्हाला जाऊ देत नव्हते तिथून बाहेर. आम्ही जेव्हा म्हटलं सभेच्या ठिकाणी रा जाऊ तेव्हा त्यांनी जवळजवळ तीस ते चाळीस पोलीस अधिकारी स्पेशलमधले रस्त्यावर उभे केले, आम्ही जाऊ नये म्हणून. शेवटी आम्ही चालत निघालो. पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार, शंभर टक्के माहिती होतं. सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होतं. हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करत होते. चार तास त्यांनी आम्हाला नजरकैदेत ठेवलं. आम्हाला असीम सरोदे यांच्या घरातून बाहेर पडू दिलं नाही. आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले, उशिरा आले. हल्ला चार पाच ठिकाणी झाला. कुठे कुठे झाला हे असीम सरोदे तुम्हाला सांगतील, कारण पुण्याची जी ठिकाणं आहे तेवढी मला माहीत नाही, पण चार पाच ठिकाणी झाला. काठ्यांनी गाडीवर मारलं गेलं, अंडी मारली, निळी शाई फेकली, दगड मारले, दगड अनेक ठिकाणी मारले, चार पाच ठिकाणी.
दगड मारले.
म्हणजे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे. मी हल्लेखोरांना सांगू इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही. लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही, पण अत्यंत भ्याड हल्ला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला. आम्ही सभ्य भाषेत टीका करतो, रोज बोलतो. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवलेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांवर निर्भय बनवचा असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना थोडी तरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा. जीवघेणा हल्ला होता. आम्ही मरणातून वाचलेलो आहोत, कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे.